आज आपण आपल्या मनावरचा अनावश्यक ताण कमी करण्यासाठी गायडेड मेडिटेशन करणार आहोत. हे ध्यान करण्यासाठी आपण एका सुरक्षित ठिकाणी निवांत बसू किंवा झोपू शकता. स्वतःला अगदी रिलॅक्स करा. तुमचं शरीर पूर्णपणे कम्फर्टेबल करा आणि मग हळूच डोळे मिटा आणि तुमचं पूर्ण लक्ष आतूनच तुमच्या श्वासावर केंद्रित करा. आणि आता नाकावाटे एक दीर्घ खोल श्वास घ्या आणि तोंडावाटे श्वास सोडा. पुन्हा एकदा नाकावाटे खोल श्वास घ्या आणि तोंडावाटे श्वास सोडा. श्वास घेताना कल्पना करा की तुम्ही शुद्ध ऑक्सिजनयुक्त श्वास आत घेत आहात आणि श्वास सोडताना कल्पना करा की तुम्ही सगळा ताणतणाव, नकारात्मकता, अनावश्यक विचार बाहेर सोडत आहात. तुमच्या प्रत्येक श्वासासोबत तुमचे संपूर्ण शरीर जास्तीत जास्त रिलॅक्स होत आहे, टेन्शन फ्री, ताणमुक्त होत आहे. आता डोळे बंदच ठेवून कल्पना करा की तुम्ही एका जिन्यावर उभे आहात. ह्या जिन्याने खाली जाण्यासाठी दहा पायऱ्या तुम्हाला दिसत आहेत. हा जिना खूप सुरक्षित आणि उतरायला सोपा आहे. ह्या जिन्यावर तुमच्या आवडीच्या रंगाचे कार्पेट टाकलेले आहे. जिन्याच्या दोन्ही बाजूला मजबूत हातांना आधार देण्यासाठी लाकडी रेलिंग आहे आणि ह्या जिन्यावर तुम्ही उभे आहात.
आता मी दहा ते शून्य अंक मोजणार आहे आणि माझ्या प्रत्येक अंकासोबत तुम्ही एक एक पायरी उतरत खाली जाणार आहात. प्रत्येक उतरलेली पायरी तुमच्या शरीरातील आणि मनातील हे रिलॅक्सेशन कितीतरी पटींनी गाढ आणि खोल करत जाईल. प्रत्येक उतरलेल्या पायरीसोबत तुमचे शरीर आणि मन जास्तीत जास्त गाढ आणि खोल रिलॅक्सेशन ने भरून जाईल. सो सुरुवात करूयात. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक आणि शून्य. तुम्ही आता खूप रिलॅक्स झाला आहात आणि सध्या दुसरे काहीच महत्त्वाचे नाही, काहीच नाही. तुम्ही अनुभवत असलेल्या ह्या रिलॅक्सेशनच्या अद्भुत अनुभूतीशिवाय काहीच महत्त्वाचे नाही. या क्षणी तुम्हाला कसलीच काळजी नाही. फक्त रिलॅक्स आणि शांत व्हा आणि बाकी सगळं काही तात्पुरतं सोडून द्या आणि फक्त तुमच्यात निर्माण होणाऱ्या सुंदर भावनांचा आनंद घ्या. आता मी तुम्हाला काही गोष्टींची कल्पना करायला सांगणार आहे आणि तुमच्या लक्षात येईल की मी वर्णन केलेल्या दृश्यांची कल्पना करत असताना तुम्ही त्या दृश्यांमध्ये पूर्णपणे तल्लीन होऊन जाल आणि तुम्हाला खरोखरच तिथे असल्याची अनुभूती येईल. सो डोळे बंद ठेवून शांतपणे कल्पना करायची आहे की तुम्ही एका सुरक्षित, सुंदर, शांत, हिरव्यागार ठिकाणी आहात.
कोवळं ऊन पडलेलं आहे आणि तुमच्या आजूबाजूला खूप सारी लहान मोठी सुंदर झाडे आहेत. ह्या सुंदर सुरक्षित निसर्गरम्य ठिकाणी तुम्ही एका पाऊल वाटेवरून चालत आहात आणि ह्याच पाऊल वाटेवरून एक एक पाऊल टाकत पुढे चालत असताना काही अंतरावर तुम्हाला एक सुंदर घर दिसत आहे. चालत चालत तुम्ही या घराजवळ जात आहात आणि तुमचे प्रत्येक पाऊल तुम्हाला जास्तीत जास्त रिलॅक्स करत आहे. ह्या घराच्या अंगणात एक सुंदर मोठी बाग आहे. इथे खूप सारी सुंदर फुलांची लहान मोठी झाडे आणि वेली आहेत आणि उन्हामुळे हा बहार अगदी चमकदार आणि फ्रेश दिसत आहे. आणि या सुंदर बागेत तुम्हाला खूपच शांत, रिलॅक्स आणि सुरक्षित वाटत आहे. आता ह्या बागेतून चालत चालत तुम्ही तुमच्या ह्या घरात प्रवेश करत आहात. तुम्ही आत प्रवेश करता आणि आजूबाजूला पाहिल्यास तुम्हाला असे दिसते की तिथे खूप साऱ्या अनावश्यक गोष्टी पसरलेल्या आहेत आणि तुमच्या मनात पहिली गोष्ट जी येते ती म्हणजे हे सगळं इथून आज आपल्याला काढून टाकायचं आहे, कारण हे सगळं तुमच्यासाठी अनावश्यक आहे. तुम्हाला जीवनात ह्या गोष्टींची आता गरज नाही आहे. ह्या गोष्टी तुम्हाला आयुष्यात पुढे जाण्यापासून कदाचित थांबवत आहेत. तुम्ही पाहत असलेल्या ह्या सर्व अनावश्यक वस्तू, पसारा, गोष्टी तुम्ही गेल्या काही दिवसांपासून, महिन्यांपासून अनुभवत असलेल्या नकारात्मक आणि अनावश्यक भावना, विचार आणि अनुभवांचे प्रतिनिधित्व करत आहे.
आणि जोपर्यंत तुम्ही या सर्व गोष्टींपासून मुक्त होत नाही तोपर्यंत तुम्ही आयुष्यात सकारात्मकपणे पुढे जाण्यास सुरुवात करू शकत नाही. त्यामुळे आत्ताच इथे रिलॅक्सेशनच्या या सुंदर, शांत आणि सुरक्षित वातावरणात तुम्ही या प्रत्येक नकारात्मक आणि अनावश्यक भावना आणि विचारांची उत्तम प्रकारे विल्हेवाट लावणार आहात. तुम्हाला एक काळी पिशवी, खूप मोठी मजबूत काळी पिशवी सापडते आणि तुम्ही एक एक करून ह्या सर्व अनावश्यक गोष्टी उचलून त्या पिशवीत ठेवायला सुरुवात करता. ह्या अनावश्यक पसाऱ्यामध्ये कोणाविषयी राग किंवा संतापाची भावना असू शकते. तर ज्या व्यक्तीने तुम्हाला दुखावलं आहे त्याचा तुम्हाला कदाचित फोटो दिसेल किंवा ते वापरलेले शब्द दिसू शकतात. जे काही त्या भावनांचे प्रतिनिधित्व करत असेल ते उचला व पिशवीत टाका. अशाच प्रकारे तुमच्या अंतर्मनातील सगळ्या अनावश्यक भावना जसे की निराशा, मत्सर, अपराधीपणा, दुःख, नुकसान, नकारात्मक विचार, नकारात्मक भावना, नकारात्मक अनुभव ह्या सर्व गोष्टी ओळखा आणि एक एक करून त्या पिशवीत टाकून द्या. ज्या गोष्टींमुळे कदाचित तुम्हाला वेदना होतात किंवा अपुरेपणा वाटतो किंवा निराशेची भावना येते, जे काही असेल त्याची विल्हेवाट लावण्याची हीच वेळ आहे. ह्या सगळ्या अनावश्यक गोष्टी पिशवीत टाका. तुम्हाला आता त्यांची अजिबात गरज नाही, कारण ह्या सगळ्या नकारात्मक अनुभवांमधून पण तुम्हाला जे काही चांगले शिकायचे होते ते तुमचे शिकून झाले आहे.
त्यातून जे काही चांगलं घ्यायचं होतं ते तुम्ही घेतलेलं आहे, त्यामुळे आता ह्यांची तुम्हाला अजिबातच गरज नाही आहे. तुम्हाला ह्या सगळ्यापासून मुक्त व्हायचे आहे. आणि जेव्हा हा सगळा पसारा त्या पिशवीत भरून होईल तेव्हा ह्या काळ्या पिशवीला खूप मजबूत अशी गाठ बांधा आणि ती पिशवी उचलता आली तर उचलून किंवा ओढत नेऊन तुमच्या घराबाहेरील बागेच्या मध्यभागी नेऊन ठेवा आणि चार पावले मागे सरकून उभे राहा. आणि आता तुम्हाला दिसेल की आकाशातून एक पांढरा प्रकाश खाली येतोय आणि हा प्रकाश ही अनावश्यक गोष्टींची पिशवी आकाशात घेऊन जायला आला आहे. आणि जसा हा प्रकाश पिशवीवर पडतो तशी ही पिशवी हळूहळू वर उचलली जात आहे. हा प्रकाश, ही काळी पिशवी तुमच्यापासून दूर, खूप खूप दूर घेऊन जात आहे. कायमची खूप दूर घेऊन जात आहे. आणि आता ती पिशवी तुम्हाला दिसेनाशी झालेली आहे आणि कायमसाठी तुमच्या आयुष्यातून दूर निघून गेलेली आहे. आता परत फिरून तुमच्या घराच्या आत जा. जसे तुम्ही आत जाता तुम्हाला जाणवते की हे घर आता खूपच सकारात्मक वाटत आहे. एका नवीनच ऊर्जेने हे घर आता भरून गेले आहे. इथे तुम्हाला खूपच फ्रेश, सुरक्षित आणि आनंदी वाटत आहे. आता इथे तुमच्या सगळ्या आवडीच्या वस्तू तुमच्या आवडीच्या रंगामध्ये तुम्हाला दिसत आहेत. हवे असल्यास तुमच्या आवडीचे संगीत वाजवा किंवा तुमच्या आवडीच्या फुलांनी तुमचे घर सजवा आणि रिलॅक्स करण्यासाठी एक आरामदायी जागा बनवा आणि तिथे जाऊन शांतपणे रिलॅक्स करा. तुम्हाला अगदी हलकं, मोकळं आणि रिलॅक्स वाटत आहे. तुमच्या मनावरचा अनावश्यक ताण, अनावश्यक स्ट्रेस, अनावश्यक साठलेल्या गोष्टी आता कमी झाल्या आहेत आणि आतूनच तुम्हाला खूप शांत आणि आनंदी वाटत आहे. खूप खूप सकारात्मक वाटत आहे, पॉझिटिव्ह वाटत आहे. आता मी एक ते पाच पर्यंत मोजणार आहे. माझ्या प्रत्येक अंकासोबत हे हलकं, मोकळं, रिलॅक्स फिलिंग, ही सकारात्मकता, आनंद, पॉझिटिव्हिटी सोबत घेऊन तुम्ही जागरूक होत जाल. आणि मी पाच म्हणताच पूर्णपणे जागे व्हाल आणि ह्या क्षणात प्रेझेंट मोमेंटमध्ये परत या. एक, दोन, तीन, चार आणि पाच. हळूच डोळे उघडा, पूर्णपणे जागरूक व्हा.